नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला धनसंपत्तीचं सुख तसं तर वेगवेगळे ग्रह देतात, पण जास्त करून प्रॉस्पेरिटी, वैभव, ऐश्वर्य, धनसंपत्ती हे शुक्र ग्रह देत असतात. आपल्या जीवनामध्ये शुक्रग्रह मजबूत करून आपल्यालाही धनसंपत्तीचं सुख हवं असेल तर त्यासाठी काय उपाय करायचा जाणून घेऊया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे आपल्या घरातील पूजास्थानामध्ये चांदीचे एक स्वस्तिक स्थापन करायचं आहे. त्याची आपल्याला नियमित पूजा करायची आहे. दर शनिवारी आपल्या घरामध्ये संध्याकाळी आपल्याला सुंदरकांड वाचायचं आहे. जर वाचायला जमत नसेल तर आपल्याला नियमित ते ऐकायचं आहे. आपल्या घरातील थोडीशी जागा ही थोडी कच्ची सोडायची आहे किंवा एका कुंडीमध्ये आपल्याला माती भरून ठेवायची आहे. घरातील तांदळाच्या डब्यामध्ये नेहमी एका चांदीचा सिक्का घालून ठेवायचा आहे. घरात आपल्याला कधीही खूप सारे गणपतींचे फोटो किंवा मूर्ती ठेवायची नाही आहे. नियमित निर्धन व्यक्तींना, गरिबांना आपल्याला आपल्या इच्छेनुसार दान करायचं आहे. तर हे काही छोटे उपाय करून आपण आपल्या शुक्रग्रहाला मजबूत करून आपण आपल्या जीवनामध्ये धनसंपत्ती अट्रॅक्ट करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.